स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा, दर्शनासाठी पळसदरीच्या मठात भक्तांची मांदियाळी, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त कर्जत तालुक्यातील पळसदरी येथे असलेल्या मठात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दरम्यान स्वामींचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पळसदरी येथील स्वामी समर्थांच्या मठात प्रकट दिनानिमित्त भजन, कीर्तन अशा धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रकट दिनानिमित्त मठाला आकर्षक सजावट करण्यात आली होती. प्रकट दिन असल्याने स्वामींचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक पळसदरीत दाखल झाले होते. आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून स्वामी समर्थ मठाच्या वतीने चोख व्यवस्था करण्यात आली होती. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.